मी अरुणा दयानंद गायकवाड बोलते. अ, इथे जे मोजणी चाललेली आहे, हे लोक गावगुंड घेऊन आलेले आहेत. तर ते आमचं महिला ते वर्षा माने मॅडम काय आमचं ऐकून घेत नाही आहे आणि आमच्या मॅडमला धक्काबुक्की करून हे पोलीस पण आम्हाला वरचढपणा करतात. ते कोणत्या कायद्यानुसार ते इथं आले, त्यांनी आम्हाला हे सांगावं.
मी अनिल सदाशिव गायकवाड, राहणार केसनंद आणि आता मी इथं उभा आहे. हे आमची महारवतनाची जमीन चारशे बावीस गट नंबर आहे आणि अ, इथं प्रकाश म्हस्के म्हणून बिल्डर आहे, त्यांनी हे अ, जबरदस्तीने लोकांच्या लुबाडून जमिनी बळकावलेल्या बळकावल्या आहेत आणि जे आम्ही राहिलो आहे त्यांनी पण आमच्या दबावापोटी मला जमीन द्यावा यासाठी दबाव आणायचा प्रयत्न चालू आहे आणि हे के आणि त्यांच्या विरोधात आमचा दावा चालू आहे कोर्टामध्ये. तरी दावा कोर्टामध्ये चालू असताना सुद्धा स्थानिक पो पोलीस स्टेशनला हाताशी धरून अ, आमच्या हे दम दमदाटी आणि दबाव आणून आज आमच्या मोजणीला हरकत असताना सुद्धा मोजणी आज इथं आणलेली आहे आणि पोलीससुद्धा आम्हाला दमदाटी करून की तुम्ही मोजू द्या असं सांगतात आणि ते स्थानिक पोलीस स्टेशनचे काय सांगतात अ, साहेब की परिमंडल चारकडून आम्हाला ऑर्डर आलेली आहे आणि त्या ऑर्डरनुसार आम्ही अ, द- काम करतो आहे आणि हा आमच्या पूर्ण अन्याय आहे. या केसनंद गावामध्ये हा पूर्ण आमच्या अन्याय आहे, आमच्या दबाव आणला आहे या पैशाचा बळाचा वापर करून, राजकीय अ, वजन वापरून आणि आता अ, गुंड घेऊन आलेले आहेत आणि गुंड लेडीज आणि गुंड जेंट्ससुद्धा आणलेले आहेत. पाठीमागं पाहत असाल तर हे सगळं गुंड घेऊन आलेले आहेत. शासनाला अशी विनंती करतो की आमचा हा कोर्टामध्ये दावा चालू आहे. ह्या केसनंद गावातील चारशे बावीस या गटाचा अ, उपसंचालकाकडे त्रेसष्ट बासष्ट हा दावा चालू आहे आणि हा दावा चालू असताना अ, कोर्टात पण आमचा दावा चालू आहे आणि तरी पण कोर्टाचा आदेश न जुमानता या जबरदस्तीने इथं येऊन ताबा घेण्याचा प्रयत्न चालू आहे. हा तरी हा आमच्यावर पूर्ण अन्याय असून आ- आमच्या आमच्या विनंतीला कोणीच इथं मान आमचा विचारच नाही, आमच्या प- अन्यायाचा कोणीच विचार करू शकत नाही. अ, अ, स्था स्थानिक पोलीस स्टेशनला पण विनवणी केली, सगळीकडे अधिकाऱ्यांना भूमी अभिलेखला विनंती केली, प्रांताला विनंती केली, तरी आमच्यावर कुणीही आमचा द- बाजू घेत नाही किंवा आमचा विचार करत नाही. ह्याच्यामुळं मी अक्ष आम्ही अक्षरशः इतकं वैतागलो आहे ना, आम पूर्ण आम्ही जे जेवढे वतनदार आहेत तेवढ्या कलेक्टर क कचेरीसमोर पूर्ण आत्मदहनाचा इशारा इथून पुढे देण्यात येतो आहे.
नंदा उमाकांत गायकवाड, केसनंदगाव. अ, आमचं महारवतन आहे चारशे बावीस, त्याच्यामध्ये जबरदस्ती मोजणी करायचा प्रयत्न चाललेला आहे आणि आम्हाला कोणालाही नोटीस दिलेली नाही आहेत. आम्ही तिथले वारस असतानाही आम्हाला कोणाने कोणालाही नोटीस दिलेली नाही आणि तरी पोलीस यंत्रणा जबरदस्तीनं घेऊन आमच्यावर अत्याचार जबरदस्ती करून आम्हाला इथं अ, मोजणी करून अ, हद्द फिक्स करण्यात यावी असं अ, करण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांचा आणि आमची दखल कुठेही घेतली जात नाही. हे जर जर दखल कोणीच घेतली नाही सरकारने तर आम्ही कलेक्टर कचेरीत आत्मदहनाचा अ, नक्कीच आम्ही आत्मदहन करणार आहोत. इथे हे लोक मोजणीला आले, ह्यांनी आम्हाला मॅडमशी पण बोलू दिलं नाही, धक्काबुक्की केली. आमचं म्हणणं अ, मोजणी मो- मोजणी म- ऑफिसर म- वर्षा माने मॅडम ह्यांनी आम्हाला बोलू पण दिलं नाही आणि पोलीस यंत्रणांनी आम्हाला त्यांच्याजवळ जाऊ दिलं नाही आणि आमचं म्हणणं मांडू दिलं नाही. आमचं त्यांनी काही एक ऐकून न घेता आम्हाला धक्काबुक्की करून बाजूला केलं आणि त्यांची मोजणी त्यांनी चालू केली. हे मोजणी बेकायदेशीर असून जर आम्हाला न्याय नाही मिळाला पुढं तर आम्ही सगळेजण, सगळे आमच्या कुटुंब आम्ही कलेक्टर कचेरीला जाऊन आम्ही असा इशारा देतो की आत्मी आम्ही आत्मदहन करू, आम्हाला न्याय जर नाही मिळाला तर.
आत्मसा आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
मी विकास सदाशिव गायकवाड, मुक्ता पुन्हा गाय गायकवाड महार यांचा मी वारसदार असून इथं चारशे बावीस गट हा सामायिक चारशे बावीस आणि तीनशे स तीनशे सत्त्याण्णव सामायिक गट असून याच्यात चारशे लोकांची नावं आहेत. याच्यात कुणालाही बी नो नोटीस काढलेली नाही आहे. बेकायदेशीर काम चाललेले आहे. इथं केंद्रीय आयोगाकडून हरकत स्थगितीबद्दल नोटीस आलेली आहे. शिवाय उपसंचालक अधीक्षक यांना चौकशीचे आदेश दिलेले आहेत. तरीही वर्षा मॅडम, मोजणी अधिकारी वर्षा मॅडम या सगळ्या कायद्याला डावलून बेकायदेशीर काम करत असून त्यांच्यावर कारवाई होणे पाहिजे. प्रकाश सदैव मस्के व कुणाल प्रकाश मस्के व रणजित प्रकाश मस्के यांच्यावर जबरदस्तीने महारवतनाची जमीन बळकावण्याचं बळकवून बळकवण्याचा प्रयत्न होत असून दलितांच्या जमिनी बळकवून तरी त्यांच्यावर अॅट्रॉसिटीनुसार गुन्हा दाखल व्हावा. ही मोजणी बेकायदेशीर आम्ही हरकती घेतल्या. उपसंचालक यांच्याकडे त्यांच्या ऑफिसला हरकती घेतल्या, सुनावण्या झाल्या नाही. माहितीच्या अधिकारात आम्ही तीन महिन्यापासून मी हेलपाटे मारतो तर तिथं आम्हाला कळलं की सांगतात की इथं येऊन निकाली काढलेली आहे, त्यांना हातीची गरज नाही आहे, मोजणी हातीची गरज नाही आहे. त्यामुळं आतापर्यंत आम्हाला माहिती अधिकारी पेपर नाही दिले. आम्ही नंतर उपसंचालक यांच्याकडे पण दा माहितीच्या अधिकाराचा दावा दाखल केला, त्याचंही उत्तर मिळालं नाही. तरी सगळं खात्यांतर्गत वर्षा माने, अमरसिंह पाटील व अधीक्षक यांची पूर्ण चौकशी व्हावी ही आमची अपेक्षा आहे. कारण की इथं राजकीय आणि पैशाला धना बलाढ्य धना धनाढ्यांच्या पाठीमागं राहून दलितांना न्याय मिळत नाही आहे. इथं उपसंचालककडे इथं बासष्ट त्रेसष्ट या नावाने दावा दाखल असून ती केस चालू आहे. सतराशे शहात्तर दोन हजार अठरापासून तर दावा आहे. इनामवर्ग सहा ज मौजे केस त्यांनी इनामवर्ग सहा जमीन महारवतन असून इथं बेकायदेशीर काम चाललेलं आहे. इथं के कोर्टात केस चालू असूनसुद्धा अधिकारी यांनी कोणची परवानगी कलेक्टरच्या जिल्हाधिकारी यांच्या अंदरमध्ये ह्या विषय असताना मोजणी काय अधिकारी यांनी कोणची परवानगी घेतलेली नाही. स तरी प्रकाश मस्के यांनी स्थानिक गावगुंड बळाचा आणि राजकीय ब यंत्रणेचा वापर करून आमच्यावर दबाव आणून महारवतनची जमीन हडपण्याचा प्रयत्न चालू आहे.
मी राहणार केसनंद, तालुका हवेली, जिल्हा पुणे. माझं नाव प्रदीप उमाजी गायकवाड.
केसनंदमधील महारवतन गट नंबर चारशे बावीस येथे जी बेकायदेशीर मोजणी चालू आहे ते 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 आमच्यावर, आमच्या दलित भाव बांधवांवर आणि आमच्या महार वतनदारावर अन्यायकारक आहे. आणि त्यासाठी आम्ही कलेक्टरला निवेदन दिले, उपसंचालकाकडे निवेदन दिलं आहे. परत आम्ही राष्ट्रीय आयोग दिल्ली तिथंच त्यांचंसुद्धा पत्र देऊनसुद्धा या मोजणीला स्थगिती मिळत नाही. आणि त्यासाठी आम्ही स सर्व वतनदार मिळून एक दिवस कलेक्टर कचेरीसमोर धरणं आंदोलन करू आणि प्लस आत्मदहन करण्याचा आम्ही संपूर्ण कुटुंबासमोर प्रयत्न करू. सदरची मोजणी हद्द कायमची मोजणी चुकीची आहे, कारण आमचा कुणाचंच त्या मोजणीसाठी आमच्या कुणाच्या सह्या घेतल्या नाही आहे. परत या मोजणीचं आम्हाला नोटीस पोचलं नाही. या मोजणीसाठी आम्हाला वाटपत्र चालू आहे. आमचं कुणाचं वाटपत्र नसतानासुद्धा ही बळजबरीने मोजणी होत आहे, यावर आमचा आक्षेप आहे.